विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यात सोल म्हणजेच स्कूल ऑफ अल्टिमेट लीडरशिपची स्थापना महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. सोल ही संस्था भारताच्या सामाजिक जीवनाचा आत्मा बनेल असं म्हणत केवळ भारतातच नव्हे तर जागतिक स्तरावर प्रत्येक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या नेत्यांची निर्मिती सोल करेल आणि इथं प्रशिक्षित होणारे तरुण राजकारणातही महत्त्वाची भूमिका बजावतील असं पंतप्रधान म्हणाले. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पहिल्या सोल लीडरशिप संमेलनाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारत दौऱ्यावर आलेले भूतानचे पंतप्रधान दाशो शेरिंग तोबगे हे यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते.
The school of ultimate leadership की स्थापना विकसित भारत की विकास यात्रा में एक बहुत महत्वपूर्ण और बहुत बड़ा कदम है। इस संस्थान के नाम में ही सोल है ऐसा नहीं है, ये भारत की सोशल लाइफ की सोल बनने वाला है और हम लोग जिससे भली भांति परिचित है, बार बार सुनने को मिलता है, आत्मा। अगर इस सोल को उस भाव से देखें तो ये आत्मा की अनुभूति कराता है।
भारत जागतिक पॉवर हाऊस म्हणून उदयास येत आहे आणि त्यासाठी प्रत्येक क्षेत्रात उत्साही नेत्यांची गरज आहे. आज भारत एक जागतिक महासत्ता म्हणून उदयास येत आहे. जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यासाठी जागतिक दर्जाचे नेते आणि आंतरराष्ट्रीय नेतृत्व आवश्यक असून समस्या सोडवताना ते राष्ट्रहित अग्रस्थानी ठेवतील असं पंतप्रधान म्हणाले. आपल्याला आपला कारभार आणि धोरण निर्मिती जागतिक दर्जाची बनवायची आहे. आपले धोरणकर्ते, उद्योजक जागतिक आधारभूत प्रणालीशी जोडून आपलं धोरण बनवतील तेव्हाच हे शक्य होईल असं ते म्हणाले.
आने वाले समय में लीडरशिप सिर्फ पावर तक सीमित नहीं होगी। लीडरशिप के रोल्स में वही होगा जो इनोवेशन और इम्पैक्ट की कैपेबिलिटीज हो। देश के इंडिविजुअल्स को इस नीड के हिसाब से इमर्ज होना पड़ेगा। सोल इन इंडिविजुअल्स में क्रिटिकल थिंकिंग, रिस्क टेकिंग और सॉल्यूशन ड्रिवन माइंडसेट डेवलप करने वाला इंस्टीट्यूशन होगा। आने वाले समय में इस संस्थान से ऐसे लीडर्स निकलेंगे जो डिसरप्टिव चेंजेस के बीच काम करने को तैयार होंगे.
प्रामाणिक नेतृत्व उभारण्यासाठी सोल ही संस्था म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वचनबद्धतेचं द्योतक आहे, असं मत भूतानचे पंतप्रधान तोबगे यांनी व्यक्त केलं.
यह असाधारण मौका है, वह इसलिए कि विश्व के महान नेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से ही नेतृत्व का पाठ पढ़ूंगा. आदरणीय प्रधानमंत्री जी, मेरे बड़े भाई, आपने अपनी बुद्धिमानी, साहस और करुणा से भरे नेतृत्व से भारत को केवल दस ही वर्षों में प्रगति की पथ पर अग्रसर किया है.
या दोन दिवसीय संमेलनात राजकारण, क्रीडा, कला आणि माध्यमं, आध्यात्मिक जगत, सार्वजनिक धोरण निर्मिती, व्यापार आणि सामाजिक क्षेत्र अशा निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये नेतृत्व करणाऱ्या व्यक्ती सहभागी होऊन त्यांचे अनुभव मांडणार आहेत. देशात सहयोगी आणि विचारशील नेतृत्वाचं वातावरण निर्माण करण्यासाठी हे संमेलन मोलाची कामगिरी बजावू शकेल. प्रस्थापित नेत्यांच्या यश आणि अपयशातूनही शिकण्याची संधी या संमेलनामुळे तरुणाईला मिळणार आहे. यामुळे तरुण पिढीच्या नेतृत्व विकासासाठी एक प्रमुख मंच म्हणून हे संमेलन महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.